सुप्रिया सुळे, विशाल पाटील वंचित कसे? वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्या पाठिंब्यानंतर ओबीसी नेत्यांनी संतप्त सवाल केला. वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी सुप्रिया सुळे आणि विशाल पाटील यांना लोकसभा निवडणुकीत दिलेल्या पाठिंब्यावरून ओबीसी नेत्यांनी जाहीर नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केलेला आहे. सुप्रिया सुळे आणि विशाल पाटील वंचित कसे, असा संतप्त सवाल ओबीसी बहुजन पार्टीचे SANGLI लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी उपस्थित केला. तसेच वंचितने घेतलेला हा निर्णय हा राज्यातील ओबीसी जनतेच्या दृष्टीने धक्कादायक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये प्रचंड असंतोषाची लाट निर्माण झाली आहे आणि आंबेडकरांचा हा निर्णय आंबेडकरवाद आणि आरक्षणवाद विरोधात असल्याची भावना देखील निर्माण झालेली आहे, अशी टीका शेंडगे यांनी केली आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते. त्याबरोबरच ओबीसी नेत्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करत आंबेडकर जर प्रस्थापित मराठा नेत्यांना भारतभर पाठिंबा देत असतील तर तुमच्या धोरणांचा आणि पक्षाचा विचार करावा लागेल, असा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण गायकवाड आणि मच्छिंद्र भोसले आदी नेत्यांनी दिलाय.
आंबेडकर साहेबांनी माझा पाठिंबा काढून या ठिकाणी प्रस्थापित असे चार वेळा मुख्यमंत्री असलेल्यांचे नातू विशाल पाटील यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. वास्तविकता हा हा माझ्यासाठी नसून या जिल्ह्यातील जे मागासवर्गीय आहेत, जे भटकेमुक्त आहेत, जे ओबीसी आहेत त्यांच्यासाठी हा धक्कादायक निर्णय आहे. कारण आतापर्यंत वंचित हा जो आहे, वंचित पक्ष हा वंचितांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी स्थापन केलेला आहे अशी भावना सगळ्या या समाज समाज घटकाची झाली होती. परंतु आजच्या निर्णयाने मात्र जो काय आंबेडकर साहेबांनी निर्णय घेतलेला आहे तो या आंबेडकरवाद जो आहे किंवा आरक्षणवाद आहे त्याच्या विरोधातला हा निर्णय आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती या समाज घटना घटकातून उठत आहे. आणि ओबीसी समाजामध्ये प्रचंड या ठिकाणी असंतोषाची लाट जी आहे ती त्यामुळं महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. वास्तविकता आम्ही प्रकाश आंबेडकर हे बा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांचे विचाराचे वारसदार आहेत, त्यांच्या गादीचे सुद्धा वारसदार आहेत आणि त्यामुळं त्यांचे रक्ताचे वारसदार आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो वसा जो आहे तो ते समर्थपणे पुढे चालवितात अशी आमची धारणा झाली होती. पण जे असे जे निर्णय की शरद पवार साहेबांची कन्या सुप्रियाताई सुळे ही पण ही वंचित कशी काय, त्याचप्रमाणे वसंतदादा पाटलांचे नातू विशालदादा पाटील हे वंचित कसे काय, मग ते वंचित मग आम्ही कोण? म्हणजे शेवटी वंचितची व्याख्या जी आहे ती आंबेडकर साहेबांना करावीच लागणार आहे. कारण शेवटी आम्ही आंबेडकर साहेबांना आम्ही आमच्या व्यासपीठावर घेऊन लाखा लाखाच्या सभा आम्ही केलेल्या आहेत. एकत्रितपणे आम्ही ह्या आरक्षणाच्या भूमिकेचं, ओबीसीच्या आरक्षणाला कुणाही धक्का लावता कामा नये या या भूमिकेत आम्ही गेलो होतो. आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच म मतदान केलं पाहिजे ही भूमिका आम्ही मांडली. आमच्या वंचितचं वंचितचा पक्ष आणि आमचा ओबीसी बहुजन पार्टी आमच्या युतीच्या सुद्धा तीन चार बैठका त्या ठिकाणी झाल्या होत्या.
पण अचानकपणे प्रकाश आंबेडकर साहेबांनी जरांगेंची भेट घेतल्यामुळं, त्यांच्याशी युती करण्याचा त्यांनी मनोदय व्यक्त केल्यामुळं, त्या दिशेनं त्यांनी पावलं टाकल्यामुळं आमची आम्ही त्यांच्याशी होणारी युतीची चर्चा आम्ही थांबवली. त्यामुळं आमची युती होऊ शकली नाही. परंतु प्रकाश आंबेडकर साहेब त्यांना आम्ही अकोल्यामध्ये पाठिंबा दिला, तो शब्द आम्ही त्यांना दिला, तो आम्ही त्यांच्या इलेक्शनच्या शेवटच्या दिवसावर आम्ही पाळला. आणि आम्हाला अपेक्षा होती की त्यांनी आम्हाला दिलेला शब्द जो आहे ते आम्हाला पाळतील, पण तसं काय झालेलं दिसून येत नाही.
पहिल्यांदा महाराष्ट्रात प्रकाश अण्णा शेंडगे रात्रंदिवस उभा राहून मंडल आयोग आणि ओबीसीचा प्रचार करून मराठा समाजाला आत येण्याचं, थोपवण्याचं काम त्यांनी केलं. अशा एका माणसाला SANGLI मधून उभा केला असताना प्रस्थापित इथल्या जहागीरदारांना जात दांडगे, धनदांडगे यांच्या विरोधात पहिल्यांदा निवडणूक लढत असताना आम्हाला अपेक्षा ही होती की प्रकाश आंबेडकरसारख्या एका वंचित बहुजन, म्हणजे वंचित आणि बहुजन हे ओबीसीतला वर्ग आहे, यांच्या मदतीनं सोबत येऊन नवी क्रांती घडवण्याचं काम करायला होतं पाहिजे होतं. बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू महाराज यांचं नाव घेणारे, खरं तर त्यांनी प्रस्थापित मराठा ज्यांनी आपली घराणेशाही, आपली सर्व भावभावकी यांना राज्यसत्तेवर सातत्यानं आणलेल्या लोकांनाच, सुप्रिया सुळ्यासारख्या लोकांना वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देते आणि प्रकाश अण्णा शेंडगे यांना पाठिंबा दिलेला काढून घेऊन एका प्रस्थापित मराठा घरंदाज ज्यांच्या पिढ्यानपिढ्या राज्यसत्तेवर राहिले आणि कायमचे या SANGLI मध्ये बुरबुर पचामा, कडक लक्ष्मी, वडर, साळी, माळी, कोळी, धनगर, हाटकर, बंडगर हे कायमचे या गावगाड्यामध्ये वंचित राहिले. त्याची लढाई लढणाऱ्या प्रकाश अण्णा शेंडगे यांना पाठिंबा देणं हे नैतिक कर्तव्य प्रकाश अण्णा प्रकाश आंबेडकराचं होतं, परंतु ते सुद्धा इथल्या प्रस्थापित मराठ्यांच्या लोकांना बळी पडले आणि वंचित बहुजन समाजाच्या लोकांना इथल्या राज्यसत्ता आणि कारमची घराणेशाही जे ओबीसीला लोटत होते, भटक्या विमुक्ताला विशीच्या बाहेर ठेवत होते, त्यांना पाठिंबा देणं हे प्रकाश आंबेडकराचं नैतिक आणि बाबासाहेबांचा विचार हा पुढे घेऊन जाणार आहे का याचा समाजाने विचार करावा.
मच्छिंद्र भोसले भटक्या विमुक्त संघटनेचे राज्यस्तरीय नेतृत्व म्हणून मी काम करतो आणि ओबीसी बहुजन पार्टीचा मी राष्ट्रीय प्रवक्ता म्हणून मी काम करतो. प्रकाश आंबेडकर यांनी SANGLI जिल्ह्यामध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी आपणाला विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरवाद हा शोषित, गोरगरीब, वंचित समाज घटकासाठी जर असेल तर आज प्रकाश शेंडगे हे जर धनगर आणि भटकेमुक्तांचे नेते असतील आणि त्यांना जर तुम्ही विरोध करत असेल तर तुमचा आंबेडकरवाद काय आहे, तो खरा किती आहे आणि खोटा किती आहे याचा संशय आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.